जाहीरपणे बोलायच्या नसतात, परंतु बोलल्या पाहिजे कधी कधी. तुम्हाला माहिती पाहिजे की सर्वज्ञांच्या या विचारापुढे महाराष्ट्रातला मोठा संत संत नामदेव, संत नामदेव आजीला काहीतरी पाहिजे आता, काहीतरी लागतं. मोठा संत संत नामदेव महाराज सर्वज्ञांचा विचार ऐकला, भारावले. आणि आचार्य श्री नागदेवांचा मुक्काम त्यावेळेला निंब्याला होता आणि संत नामदेव महाराज हे आचार्यांकडे दीक्षा घेण्याकरता आले होते. स्मृतीस्थळामध्ये आजही अशी अशी घटना आहे. आचार्यांच्या स्मृतीस्थळामध्ये अशीच घटना आहे. मला दीक्षा द्या, ते अनुसरणाकरता आले होते. परिवारानं सांगितलं भट्टो याला अनुसरण द्या, तो आलेला आहे. आचार्यांनी सांगितलं तो विकल्पी आहे, त्याची विचाराची बैठक त्यावर झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, तो समाजमान्य, तो समाजमान्य जर संप्रदायामध्ये आणला तर समाजाचा आपल्या संप्रदायाच्या दृष्टीने ती ती वाईट घटना घडणार. महाराष्ट्राची राणी सर्वज्ञांच्या विचारानं प्रेरित झाली होती, ही सुद्धा तुम्हाला सांगितली पाहिजे नाव. महाराष्ट्राची राणी कामाईसा, हा रामदेवाची बायको कामाईसा दीक्षा घेण्याकरता आचार्य श्री नागदेवांकडे गेली होती चोरून. मावल्या चोरून धर्म.